राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे. यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240.
निकाल आता विस्ताराने चर्चा झाली, म्हणजे जनरल बरोबर झाली आणि मुख्यमंत्री त्यांच्याबरोबर झाली. त्याच्यामध्ये काही कायदेशीर म्हणजे आहे, मला वाटतं तर त्याच्यामध्ये पुन्हा ते काय न्यायमूर्ती शिंदे साहेबांनी आणि मग मुख्यमंत्र्यांनी चर्चा करून जे काही त्याच्यातले त्यांनी उपस्थित केलेले होते आणि आमचा अभिप्राय, आम्ही त्यांचा आमचा प्रस्ताव आम्ही त्यांना पाठवतो.
तर तो प्रामुख्याने हैदराबाद गॅझेट या सातारा गॅझेट या दोन विषयांवर प्रामुख्याने मानतो की ते लागू झाला आहे आणि या अगोदर दोन्ही कोर्टाकडून खरं तर नकार देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला काही पर्याय मार्ग निवडला असणार आहे
असं की पण जो काय आता शासन स्तरावर विलंब त्यासाठी लागतोय की कोणताही निर्णय करताना stand test of the court, म्हणजे कोर्टाच्या परीक्षेला आम्ही उतरलो आहे आणि सन्मान्य जरांगे पाटील साहेब आहेत ते त्यांचे सुद्धा सातत्यानं जी मागणी आहे, पण ती मागणी मान्य करायची, कोणीतरी मग न्यायालयात जाऊन त्याला स्थगिती द्यायची की तो सगळा प्रकार विनाकारण मग तो लांबत जातो, गैरसमज होतात. मग मला वाटतं की थोडा वेळ लागला ही गोष्ट बरोबर आहे, पण न्यायालयीन प्रक्रियेला आपण सामोरे जाताना उद्या आपल्या सरकारने घेतलेला निर्णय हा टिकला पाहिजे, ही त्या पाठीमागची आमची भूमिका. आणि त्या दृष्टीने आम्ही मला वाटतं आज आमची जी प्रक्रिया या सगळ्या बाजू तपासल्याच्या नंतर निश्चितपणे मग मला वाटतं तो मसुदा मी त्यांच्याकडे पाठवतो. मी 2 दिवस ते जरांगे पाटील आवाहन करतोय की मराठा आरक्षणासाठी आपण आठवण मोर्चे काढले आणि सगळ्या जगामध्ये त्याचं आश्चर्य होतं की ते मोर्चे लक्षावधी लोकांनी निघाल्याच्या नंतरही कुठं गालबोट लागले नाही, कुठं त्यामध्ये समाजाची बदनामी झाली. आता जे काही काही मंडळी काही प्रकार करतात, रस्ते अडवणं असेल किंवा सरकारच्या, भारत सरकारचे एस्टॅब्लिशमेंट आहे, रिझर्व्ह बँक किंवा अन्य बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असेल, तिथे जाऊन काही घोषणाबाजी करणं त्यांनी काही आरक्षण मिळणार नाही ना, किंवा त्यांनी प्रश्न सुटत. आज जरांगे पाटील स्वतः आझाद मैदानावर बसलेले आहेत, त्यांना वाटतं सगळ्या मराठी बांधवांनी आझाद मैदानावरच गेलं पाहिजे आणि त्या आंदोलनामध्ये आपला सहभाग नोंदवला पाहिजे. आपण मुंबईला आलो कशा करता, त्यामुळे मुंबईकरांचे हाल नको, आपल्याला आपली बदनामी नको. थोडा वेळ आंदोलकांच्यामुळे मुंबईमध्ये थोडा काही परिणाम होईल, तर त्यांनी काही फार मला वाटत नाही की पुष्कळ आपण त्यामध्ये काही टीका करण्याचं कारण आहे. शेवटी आपल्या भावना व्यक्त करताना तो मराठा बांधव आझाद मैदानावर जर एकत्र येत असतील त्याला गैर त्या वाजवी काही नाही, पण त्या व्यतिरिक्त अन्य ठिकाणी जाऊन मग आपण दैनंदिन जे जीवन विस्कळीत करण्याचा प्रयत्न करणार असाल त्या समाजाची बदनामी होतं, याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.